अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी वाईपासून ते पन्हाळगडापर्यंतचा सर्व भूभाग ताब्यात घेतला. अफजल खानाच्या वधामुळे त्याचा मुलगा फाजल खान आणि त्याचा जोडीदार रुस्तमे जमान स्वराज्यावरती चालून आले, पण त्यांना पुन्हा पळवून जाण्यास भाग पडले. आदिलशहाने नंतर सिद्धी जोहरला पस्तीस हजार फौजनिशी सोबत शस्त्रास्त्रे, दारुगोळा, तोफा घेऊन पाठवले. त्यावेळी महाराज पन्हाळगडावरती होते. मार्च सोळाशे साठला सिद्धी जोहरने पन्हाळगडास वेढा घातला. पावसाळा तोंडाशी आल्यानंतरनं सिद्धीचा वेढा ढिला पडेल अशी महाराजांना अपेक्षा होती, पण पावसाळा म्हणजे जुलै महिना आला तरी सिद्धीने वेढा काही हटवला नाही. अखेर महाराजांनी रणनीती आखली. तेरा जुलै सोळाशे साठला सिद्धी जोहरला शरणागतीचे पत्र पाठवण्यात आले. उद्या काही लोकांसमवेत तुम्हाला भेटू असा संदेश देण्यात आला आणि सिद्धीचा वेढा ढिला पडला. याचाच फायदा घेऊन महाराज आणि काही निवडक मावळे विशाळगडाच्या दिशेने निघाले आणि दुसरी पालखी वेगळ्या वाटेने निघाली. या पालखीमध्ये महाराजांसारखे दिसणारे वीर शिवाकाशीद होते. वीर शिवाकाशीद यांची पालखी सिद्धीच्या हाती लागली. हे Chhatrapati Shivaji Maharaj नसून यांच्यासारखा दिसणारा कोणीतरी आहे हे लक्षात येताच त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. वीर शिवाकाशीद यांची पन्हाळगडाच्या पायथ्याशी समाधी आहे. या समाधीला एकदा अवश्य भेट द्या. महाराज सापडले या आनंदामध्ये सिद्धी जोहरसह त्याची संपूर्ण फौज होती, पण भयंकर घोटाळा झाला. एकदम वातावरण पलाटले. सोसाट्यांच्या वाऱ्यात आनंद पार उलटून गेला. फजिती झाली. सिद्धी जोहर वैतागला. छावणीत पुन्हा धावाधाव सुरू झाली. त्याने पुन्हा तडकाफडकी फौज बाहेर काढली आणि पुन्हा पाठलाग सुरू केला. एवढ्या वेळात महाराज खूप खूप दूर गेले होते. मध्यरात्र उलटून गेले होती. मागचा शत्रू यायच्या आत विशाळगडाखाली शत्रूला जिंकून गडावरती महाराजांना जायचे होते. विशाळगडाच्या पायथ्याशी जसवंतराव व सूर्यराव मोर्चे लावून बसलेच होते, पण ही गोष्ट महाराजांना माहीतच नव्हती. पहाट झाली, चिंता वाढत होती. मागच्या आणि पुढच्या दोन्ही शत्रूंच्या किती भयंकर यातनातून स्वराज्याने महाराज चालले होते. विशाळगडाचे अंतर हे अजून पाच कोसाचे होते. तेवढ्यात सिद्धी मसूदच्या घोडेस्वारांची आरोळी आली. त्याचे घोडदळ आक्रंदत येताना स्पष्ट दिसू लागले. आपली फौज रात्रभर चालून दमली आहे. दोघा शत्रूंच्या कात्रीत ती साप कापली जाईल हे महाराजांना आणि बाजींना स्पष्ट दिसले. मोठ्या मेटाकुटीने त्यांनी गजापूरची घोडखिंड गाठली. बाजींनी सारे काही ओळखले. महाराजांच्या जीवाची तडफड त्यांना दिसत होती. महाराजांनी एक क्षणभरही थांबणे घातक होते. समोरून खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. खिंड उंच होती, वाट अरुंद होती. कशासारखी अरुंद वाट घटसर्पाने स्वराज्याचा प्राण या खिंडीत गाठला होता.
महाराजांनी बाजीप्रभू देशपांडे पन्हाळगडावरून विशाळगडाकडे ज्या वाटेने गेले ती ही वाट. ह्या वाटेने इतिहास गेला. या वाटेने धारकऱ्यांची महान दिंडी गेली. ही दिंडी साडेतीनशे वर्षापूर्वीच पुढे गेली आहे, पण त्यांच्या मृदंगाचे ध्वनी, त्यांच्या टाळविनांचे निनाद आणि त्यांच्या कंठातून उठलेले घोष अजून अभंग आहेत. अजून ते इथे ऐकू येत आहेत. पावनखिंडीच्या सुरुवातीला आपल्याला एक ध्वजस्तंभ पाहायला मिळतो. हा ध्वजस्तंभ नरवीर श्री बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, वीर शिवाकाशीद आणि आपले असंख्य मावळे यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेला आहे. पन्हाळगडावरून विशाळगडाकडे जात असताना महाराज आणि मावळ्यांना सिद्दीच्या सैन्याने या ठिकाणी गाठलं होतं. त्यावेळी वीर बाजीप्रभू देशपांडे यांनी महाराजांना विनंती केली, तुम्ही इथे थांबू नका, गनिम अफाट आहे, आपण थोडे आहोत, गनिम दावा साधील, तुम्ही थेट गडाकडे धावा, मी इथे खिंड रोखून धरतो, एकालाही खिंड चढू देत नाही, तुम्ही जा. बाजींनी महाराजांना बळच विशाळगडाच्या मार्गाने लावले. अर्धे मावळे महाराजांसोबत दिले आणि अर्धे आपल्यासोबत ठेवले. बाजींच्या सांगती राहिलेले मावळे हिरडस मावळातील होते. बाजींनी महाराजांना अखेरचा मुजरा केला. हर हर महादेव. तीनशे मावळ्यांसह बाजी खिंडीच्या तोंडावरती येऊन उभे राहिले. ते आवेशाने सिद्धी मसूदच्या फौजेला जणू आव्हानच देत होते. शत्रूची पहिली भयंकर लाट खिंडीवरती धडकली. बाजींची वानरसेना खवळली होती. खिंड चढून येऊ पाहणाऱ्या आघाडीच्या हशमांची डोकी नारळासारखी खटाखटा फुटू लागली. ऊसाच्या कांड्यासारखी हातापायांची हाडे मोडून पडू लागली. धोंड्याचा मारा करणे हा तर मावळ्यांचा नेहमीचा आवडता खेळ. शत्रूचा एकामागोमाग एक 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 हशम गड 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 कोलमडत खिंडीच्या पायथ्याशी आपोआप पोहोचू लागला. महाराज विशाळगडाकडे दौडत होते. गडाचा पायथा अजून चार कोस दूर होता, म्हणजे पायथ्याशी पोहोचायला कमीत कमी दीड दोन तास हवे होते. तिकडे पन्हाळगडाच्या पायथ्याशी सिद्धी जोहर आणि फाजल खान यांनी गडाचा वेढा पुन्हा सक्त केला होता. ज्यावेळी Chhatrapati Shivaji Maharaj हे पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे निघाले होते त्यावेळी याच दरीमध्ये, म्हणजे याला पहिल्यांदा आधी घोडखिंड म्हणलं जायचं. आणि ज्यावेळी बाजीप्रभू देशपांडे यांनी जो वीर पराक्रम गाजवला त्यानंतर त्या त्याच्यानंतर या या ठिकाणाला पावनखिंड असं बोलण्यात आलं. तर तुम्ही पाहू शकता हे पावनखिंड फक्त तीनशे मावळे होते आणि सुमारे तीन हजार सैनिकांना त्यांनी थोपवून ठेवलं होतं इथं. आणि ज्यावेळी महाराजांनी ज्यावेळी विशाळगडावरून तोफेचा आवाज सोडला त्यानंतर वीर बाजीप्रभू देशपांडे यांनी प्राण सोडले.
महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत इकडे बाजींची शर्थ झाली होती. ते अजून खिंड अडवून उभेच होते. त्यांना खूपच जखमा झाल्या होत्या. रक्त गळत होते. अनेक मावळे मरून पडले होते. शक्ती आटत आटत चालली होती, तरीही झुंजत होते. एवढ्यात धडाधड तोफांचा आवाज येऊ लागला. तोफांचा धडाका मावळ्यांनी ऐकला अन केवढा तो आनंद. महाराज पोहोचले, महाराज पोहोचले, बाजी आनंदले. एवढ्यात घात झाला. बाजींचा आर्तस्वर उमटला. शत्रूकडील कोणाचा तरी अकस्मात एक घाव सपकन बाजीवरती पडला. गळकन रक्ताचा लोंढा फुटला. स्वातंत्र्याचा सूर्य प्रसन्न हो, आता तरी प्रसन्न हो. बाजींची मूर्ती कोसळली. गजापूरची खिंड पावन झाली. तीच ही पावनखिंड.